नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. छगन भुजबळांना लात मारून बाहेर काढा, मुख्यमंत्री शिंदे गटाच्या आमदाराचं वादग्रस्त वक्तव्य. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आक्रमक, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसापासून राज्याचं राजकारण पूर्णपणे तापलं असून आरक्षणाच्या मुद्द्यावरून सातत्यानं आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता सरकारमध्ये मित्रपक्ष असलेल्या अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ आणि शिंदे गटाचे आमदार आमनेसामने आले असून छगन भुजबळ मुद्दामपणे राज्य सरकारच्या विरोधात आतताईपणाची भूमिका घेत आहे. त्यांची राजकीय पोळी बांधण्यासाठी ते अशा प्रकारे ओबीसीच्या हिताचा आव्हानात आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं पाप छगन भुजबळ करत आहे असा आरोप शिंदे गटाकडून करण्यात येत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय गायकवाड यांनी मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण आता कोणी रोखू शकणार नाही. कुणाचा बाप आला तरी देखील मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण रद्द होणार नाही, कारण मराठ्यांच्या खऱ्याखुऱ्या नोंदी सापडल्या आहे, त्या नोंदी आता कधीही मिटू शकणार नाही. एवढंच नाही तर त्या भुजबळांना मला सांगायचं आहे की ज्या सत्तावन्न लाख ओबीसी नोंदी राज्यात सापडल्या आहे त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही आम्हाला बाहेर काढू शकत नाही. एवढंच नाही तर मराठा समाजाचा आरक्षण हा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. खरं तर सत्तर वर्षापासून मराठा समाज या विषयापासून वंचित आहे, म्हणून भुजबळांनी सरकारमध्ये असताना देखील माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मुद्दामपणे राजकीय हेतुपोटी विरोधी भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरात लात घालून याला मंत्रिमंडळातून बाहेर काढा, असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळ यांच्यावरती संताप व्यक्त केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सत्तेमध्ये मित्रपक्ष असलेला अजित पवार गट आणि मुख्यमंत्री शिंदे गट यांच्यातील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.